भारताचे संविधान शिल्पकार, विश्वरत्न, विश्वभूषण, बोधिसत्व, प्रकांड पंडित, विद्येचे महामेरू, symbol of knowledge, Buddhist Society of India व उद्धाराच्या राष्ट्रीय महाराष्ट्र संस्थेचे संस्थापक, समस्त बालांचे उद्धारक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन.
हात नको जोडू आता, हात नका जोडू, ऐका फक्त.
आजच्या धम्म अभ्यास
पकड पकड.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय चौधरी गुरुजी आणि शाक्यमुनी बुद्धालयामध्ये उपस्थित सर्व शाक्यमुनी बुद्धालयाचे कार्यक्रमी, उपासक उपासिका, बंधू भगिनी, बालक बालिका, आजचा दिवस चैत्र महिन्याच्या पौर्णिमेचा दिवस आहे. चैत्र महिन्याच्या पौर्णिमेचा दिवस हा ऐतिहासिक घटना घडल्या बुद्धाच्या काळामध्ये.
सगळं दिसायला. अरे, डोकं दुखायले.
घटना घडलेला दिवस आहे.
म्हणजे दिसायले.
म्हणून विश्वाचे, जगाचे सर्व बौद्ध उपासक उपासिका आजचा दिवस महोत्सव साजरा करत आहे. आणि त्याचबरोबर आपण हा जो महोत्सव साजरा करतो आहोत आजचा दिवस, त्याचबरोबर आजचा दिवस चैत्र महिन्याच्या पौर्णिमेचा दिवस म्हणजे 46वा दिवस आहे.
हलवायलेच का?
आर्य अष्टांग महोत्सव होतात. आर्य अष्टांग महोत्सव म्हणजे आहे.
मेणबत्ती लावू.
आता आपल्याला आदरणीय ताई आपल्या शारदा यांनी तुम्हाला बुद्धाचा उपदेश पाली भाषेमध्ये वाचून दाखवतो. पाली भाषा ही बुद्धाची अमरवाणी आहे, बुद्धाची सत्यवाणी आहे. ही बुद्धाची वाणी आपल्या सहज अवगत करणे गरज आहे.
थोडंसं वाकवा.
आता खूप वर्ष झाली, 60-70 वर्ष झाली.
बस, एवढं नको असं. असं पकड.
60-70 वर्ष फक्त आपल्याला एवढंच माहिती आहे.
सही सर.
काय माहिती आहे? रविवारी जायचं आहे विहारामध्ये, जायचं नाही माहिती आहे फक्त. पौर्णिमे दिवस, पौर्णिमेच्या दिवशी विहारात जायचं एवढंच माहिती आहे. असं नाही चालणार. याच्यापुढे आता आपण संकल्प करायचा. आज आपल्यासमोर संकल्प घेऊन आम्ही भंते धम्मानंद महाथेरो, भंते भदंत डॉक्टर धम्मशी वाराणसी यांनी आणि उपासिका शारदा नितनवरे यांनी एक मनामध्ये संकल्प केला की प्रत्येक विहारामध्ये जायचं. त्या प्रत्येक विहारामध्ये जाऊन जे सदा उपासक उपासिका समोर येतील, बसतील, त्यांना या उपोषण व्रताचं महत्त्व सांगायचं. उपोषण व्रताचं महत्त्व असं आहे, याला पहिलं कारण आहे पौर्णिमेचा दिवस.
पौर्णिमेच्या दिवशी निसर्ग नियम आहे. आज पूर्णपणे 12 तास चंद्र कसा असतो? प्रकाश असतो. का बरं कारण असं? याचं कारण असं आहे की पृथ्वी, चंद्र आणि सूर्य हे एका रेषेमध्ये येतात आणि या दोघांच्या आकर्षणामुळे, गुरुत्वाकर्षणामुळे चंद्रावर असा प्रकाश असतो 24 तास पूर्ण. त्याचा माणसाच्या शरीरावर परिणाम होत असतो. तुम्हाला समुद्रामध्ये ओहोटी आणि भरती माहिती आहे का? समुद्र किनारी जाऊन बघितला कधी? समुद्रावर ओहोटी आणि भरती कशी येते? तसं तुमच्या रक्तात सुद्धा रक्त प्रवाह आहे ना, तो सुद्धा ब्लड प्रेशर जास्त असतो, कमी असतो आजच्या दिवसात. ते शास्त्रीय कारण आहे, ते सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून पौर्णिमेचा दिवस म्हणजे मानवाच्या जीवनातील आनंद उत्सवाचा दिवस आहे, सणाचा दिवस आहे. आणि त्याचबरोबर आर्य अष्टांग उपोसथ व्रताचा दिवस आहे. आर्य अष्टांग उपोसथ व्रत. आता हे पाली शब्द आहे, ते सगळ्यांनी विचार करा. सर्वांनी जरा ठाऊक बसा, ते मोबाईल बंद करा. आणि जरा असे मगाशी सांगितल्याप्रमाणे मन प्रसन्न. आता पाली शब्द आला, बुद्धा शब्द आहे, मन प्रसन्न ठेवण्याचा शब्द कोणाचा? माझा नाही, म्हणजे धम्माचा नाही. भगवान म्हणतात पहिल्यांदा मन प्रसन्न, मन प्रसन्न ठेवून श्रवण करायचं, ऐकायचं. तर उपोसथ व्रताला महत्व आहे. आधी तुम्ही पटकन विचार करा, मोठ्या माणसाने उपासक उपासक विचार करा. आजचा दिवस कोणता आहे? आजचा दिवस 45वा आर्य अष्टांग उपोसथ. आजचा दिवस म्हणा
आजचा दिवस
चैत्र पौर्णिमा हा आर्य अष्टांग उपोसथ व्रताचा 45वा दिवस आहे.
चैत्र पौर्णिमा हा आर्य अष्टांग उपोसथ व्रताचा
45वा दिवस आहे.
चैत्र पौर्णिमा हा बौद्धांच्या
चैत्र पौर्णिमा
बौद्धांच्या जीवनातील
जीवनातील 26वा महोत्सवाचा दिवस आहे.
26वा महोत्सवाचा दिवस आहे.
असे दोन दिवसात महत्वाचं आहे. आता यामध्ये आर्य अष्टांग उपोसथ व्रत आहे, ते आपल्या सर्वांना अवघड वाटत असेल. अवघड काय नाही, बुद्धाने शिकवलेले जेवढे काय गोष्टी आहेत, बुद्धाने सांगितले नियम आहेत, ते साधे, सोपे आणि सरळ आहे.
उपोसथ व्रत करणे म्हणजे काय करणे? 8 नियमाचं पालन करणे. 8 नियमाचा भंग कोणी करत नाही असा विचार ठेवायचा. काय विचार ठेवायचा? मी बुद्धाने सांगितलेल्या 8 नियमाचं उल्लंघन करत नाही असं आपण प्रत्येक ठरवायचं. एवढा स्वतः विश्वास असावा ना. मी प्राणी हिंसा करत नाही, मी चोरी करत नाही, मी खोटे बोलत नाही, मी दारू पित नाही. पिता का?
अरे हलवायलाच का नाण्या?
पितो का आपण? मग ते नाही म्हणला काय? काय ओझा आहे का? का भीती आहे कोणाची? नाही, मी चोरी करत नाही, मी खोटं बोलत नाही. काय हे बुद्धाने सांगितले शिकवण आहे. आपल्या बौद्ध लोकांनी याची तयारी करायची आहे. पौर्णिमेचा दिवस सकाळी उठायचं, स्नान करायचं, बुद्धाची वंदना करायची, धम्माची वंदना करायची, संघाची वंदना करायची, अष्टशील उच्चारायचं. आता ताईने पुढे म्हटलं, तुम्ही सर्वांनी म्हटले का ना, ते सगळ्यांना बरोबर पाहिजे. हे बामणासारखं नाही चालायचं. बौद्ध लोकांना बामणासारखं नाही चालणार. बामण मंत्र म्हणतो आणि बाकी फुलटा गंधोडा. भगवान बुद्धाने जगामध्ये क्रांती केली, सर्वांना भीती आहे. महात्मा फुलेने आणि नंतर बाबासाहेब. तुम्हाला आपल्याला शिकण्याचा अधिकार कोणी दिला? पहिल्यांदा बुद्धाने, फुले आणि बाबासाहेब. मग तुमचे तोंड उघडलं, मग तुम्ही मुख्य का बरं? 70 वर्ष झाले तरी पण तुम्ही मुख्य आहे. तुम्हाला काय काय वंदना यायला पाहिजे का नको? वंदना आहे का भजन आहे का कीर्तन आहे? हे बुद्धाचे गुण आहे, ते पुन्हा शिकवण आहे. हा, मग उपवास व्रत करणे म्हणजे काय करायचं नाही. सकाळी उठायचं, बुद्धाची वंदना करायची, धम्माची वंदना करायची, संघाची वंदना करायची. उठायचं ना आपल्या कामाला जायचं. कामावर गेल्यानंतर कामावर लक्ष द्यायचा. काय करायचं? कामावर गेल्यानंतर काम, हातातलं जे काम आहे ना मशीनचं, त्या झाडू मारण्याचं असेल किंवा काय असेल ते काम, बागेत काम करायचं, काम आपलं पूर्ण लक्ष द्यायचं. कामावर सुट्टी झाली की जेवण करायचं. जेवण करण्याच्या त्या दिवशी कमी जेवण करायचं. दररोज आपण किती खातो? दुपारी 3 भाकरी, 3 चपाती.
झालं तुला?
त्या दिवशी एका चपाती खायची दुपारी, आणि संध्याकाळी खायचं नाही.
9.
ए.
नाही कोणाच्या मग तुमचं मत माझ्याकडे नाही, माझ्या लक्ष द्या. त्या मुलाच्याकडे माझं लक्ष आहे. ते ऐकायला हो म्हणते तुमच्याकडे बघून आहे.
आता काय सांगतोय मी तुम्हाला, उपोसथ नियम जे आहे जेवणाचे, ते जेव्हा कामाची सुट्टी होईल तेव्हा जेवायचं आहे. मात्र 11 ते 12 जेवणाची वेळ आहे. मला हे सारखे विचारतात, म्हणजे 11 ते 12 जेवणाची वेळ. म्हटलं कामाला गेल्यानंतर माणूस कसा 11 वाजता त्यावेळेला नाही, त्यावेळेला कामाची सुट्टी होईल तेव्हा जेवायचं. मात्र जेवताना त्या दिवशी दररोज 3 चपाती खातो ना, एकच खायची, 1 वाजता संध्याकाळी जेवण करायचं, चहा कॉफी रसवून झोपायचं आणि वंदना संध्याकाळी करायची. पुन्हा ती जण अष्टशील ग्रहण करायचं, उच्चार करायचे. कोणतं उच्चारायचं? नच गीत वादित विसुख दर्शन माला गंध विलेपन धारण मंडल विभूषण. काय काय जडा जडा का? एका आईने मला विचारलं, म्हणते बोट करायचं मग तो काढून ठेवला होता का? काय विचार? म्हटलं आई मग तुझं हे काय, मग तुला काय झालं? हो तो अलंकार आहे ना. शर्ट काय? शर्ट शर्ट काय? लाल सांगायचं ना, लाल अंग उघडत होतो का आपण? अंग सांगत नाही लाल. दागिना काय? दागिना काय? सुशोभित दिसावी स्त्री, सुशोभित दिसावी. कुंकू कशाचा?
वस्त्र. वस्त्र नाही.
ते धन्याचं लाल म्हणू नका, ते चांगली दिसावी म्हणा, ते अलंकार आहे. अलंकार बुद्धांना नाकारले ना. तुम्हाला कोणी नेहमी सांगितलं कुंकू ना लावायचं, मंगळसूत्र काढून ठेवायचं. अरे बाबा, असं असतं का? जे माणसाला जेवढ्या करताय तर तसंच ते ठेवायचं. माणसाला चोरी करायची नाही, खोटं बोलायचं नाही, डावट दांडाबाजी करायची नाही, हाणामारी करायची नाही, या गोष्टी करायच्या. आणि ते बौद्ध लोक करतात. मात्र तुमच्या स्वतःवर.